कोविजन फाउंडेशन ट्रस्टच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये येण्याचं भाग्य आम्हाला लाभतं, कारण कोविजन फाउंडेशनचं काम हे तळागाळातील दुर्लक्षित वंचित घटकांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये काम करत आहे. ग्रामीण भागामध्ये एक विकासाचं मॉडेल आपल्याला पाहायचं असेल तर ते प्रत्येक कोविजनच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि त्यांनी राबवलेल्या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं कोविजन फाउंडेशन अतिशय उत्कृष्ट असं कार्य करत आहे. त्याबद्दल मी टाटा सामाजिक विज्ञान संस्थेच्या वतीनं या संस्थेला मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला जो विषय दिला आहे तो प्लॅस्टिक मुक्ती आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून प्लास्टिकचा वापर किती हानिकारक आहे. आपण धाराशिव जिल्ह्याची जर स्थिती पाहिली तर दररोज जवळपास दहा ते पंधरा टन प्लॅस्टिक आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तुळजापूर या तीर्थक्षेत्रामध्ये सर्वात जास्त प्लॅस्टिकचं प्रमाण आहे वापरायचं. आणि प्लास्टिकचा गुणधर्म असा आहे की ते शंभर, दोनशे, तीनशे वर्ष ते कितीही आपण जमिनीमध्ये टाकलं तर ते लवकर कुजत नाही आणि त्याच्यामुळं बरेच लोक त्याला जाळतात आणि त्याच्यामुळं जो प्रदूषण होणार आहे ते सगळ्यात घातक आहे. जे फुफ्फुसाला त्याचा जो धूर आहे तो अतिशय घातक आहे. आणि बऱ्याचदा आपण बघतो की रस्त्यावरती प्लास्टिक पडतं, शेतामध्ये प्लास्टिक पडतं, आपल्या उखंड्याच्या माध्यमातून आपण खत घेऊन जातो, त्यावेळेस चार पाच वर्षापूर्वी टाकलेला आपल्या त्या गुटक्याच्या पुड्या सुद्धा तशाच ताज्या तवान्या दिसतात, जणू काय त्याला आंघोळ घातल्यासारखं निघतं ते. म्हणजे इतकं प्लॅस्टिक मजबूत असतं ते कुजतच नाही. आणि ते जर का जनावरांच्या पोटात गेलं तर ते गोळा बनतं आणि जनावरांचे कितीतरी मृत्यू झालेले आपण बघतो आणि मग डॉक्टर बोलवल्यानंतर ते ऑपरेशन करून तो गोळा काढतात. म्हणजे प्लास्टिक जनावरांसाठी किती घातक आहे. आपण नदी नाल्या वड्यातून आपण जे काय गाव कुसातून जे काय शहरातून जाणाऱ्या पाण्याच्या माध्यमातून जे प्लास्टिक आहे, ज्यावेळेस ते समुद्रात जातं, मोठ्या तलावात जातं, त्यावेळेस तिथं जे जीवजंतू आहेत, मासे आहेत, विविध प्रकारचे जलचर प्राणी आहेत, त्यांच्याही मुखामध्ये.